सुवासिक वाट, सुवर्णबंधनाची सुवासिक वाट, पन्नास वर्षाची प्रेमाची साथ. सुरेखा रवींद्र यांची जोडी अलौकिक, सुरेखा रवींद्र यांची जोडी अलौकिक, सदैव लाभो या जोडीला अनंत सुख, सदैव लाभो या जोडीला अनंत सुख. आज आपण आता त्यांचा लग्न समारंभ पाहिलाच. हाच लग्न समारंभ दिनांक आठ पाच एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी संपन्न झाला होता. डॉक्टर रवींद्र आणि ची सौका सुरेखा आजच्या दिवशी लग्न लग्नबंधनात बांधले गेले होते. चला, सनई चौघड्याच्या मजबूर स्वरामध्ये त्या दोघांचं लग्नगाठ बांधली गेली होती.
चला.
त्यांच्या प्रेमळ संसाराला सुरुवात झाली होती आणि त्यांच्या प्रेमळ संसाराला सुरुवात झाली आणि त्यांच्या ह्या वेलीवरती, संसार वेलीवरती पहिलं फूल उमललं. दिनांक तीन दहा एकोणीसशे शहात्तर रोजी कुमारी रेश्माचा जन्म झाला.
हात वर, हात वर, रेश्मा,
सगळ्यांनी छान टाळ्या वाजवा. त्यांचा आवाज येत आपण स्वागत करूया, त्यांच्या प्रत्येक शब्दाचं स्वागत करूया. आता ही संसार वेल कशी बहरत गेली पुढे पहा. प्रेमाचा ऋतू असाच बहराला आला.
सावकाश सावकाश.
लागलं का हो? थांबा थांबा, सांभाळून सांभाळून.
प्रेमाचा ऋतू असाच बहराला आला आणि चिरंजीव ऋताचा जन्म झाला.
तारीख वीस बारा तारीख तारीख.
या दोन सुकन्यांच्या नंतर त्यांच्या गोकुळात श्रीकृष्ण आला. श्रीकृष्णाचा जन्म झाला. चिरंजीव ऋषिकेश. एकवीस बारा ऐंशी रोजी चिरंजीव ऋषिकेशचा जन्म झाला.
ए, तुम्ही पलीकडच्या बाजूला थांबा तिकडे. आशुतोष, पलीकडच्या बाजूला थांबा जरा. हा, पाठमोर आहे.
शिक्षण संगोपन करता करता मुलं मोठी कधी झाली हे कळलंच नाही आणि मावशी आणि काकांच्या संसाराची वेल आता अजून खऱ्या अर्थाने बहराला आली.
हा.
चिरंजीव रेश्मा आणि आशुतोष यांचा लग्न सोहळा सतरा सात दोन हजार पाच सोळा दहा दोन हजार तीन रोजी झाला.
नाही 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 सोळा दहा दोन हजार तीन.
आता हळूहळू
आता ईशान इकडे. आता हे दिसायचे का सगळे?
तुम्ही तिघे आम्ही मागे जातो, तुम्ही मागे जातो.
यांची संसार वेल अशीच बहरत आली, बहर बहरत गेली आणि चिरंजीव ईशानचा जन्म झाला सतरा सात दोन हजार पाच.
धर तुझा फोन. आता ऋताच्या बाजूने येतो, नाही तर सचिन तो कट करेल.
त्याच्या मागून ये ना.
सुवर्ण सोहळ्याचे हे सुंदर क्षण आपण अनुभवतोय.
आम्ही इकडं असे होतो वन एका लाईन मध्ये, एका लाईन मध्ये आम्ही होतो, मग त्यांची लाईन मध्ये.
आता नंतर तुम्ही मागे या, तुम्ही आता मागे या.
हा हा.
त्यांची दुसरी कन्या ऋता हिचा विवाह एकोणतीस बारा दोन हजार दोन हजार सहा रोजी सचिन
हिचा प्रेमविवाह.
त्याच्या मागून ये,
यांच्याशी झाला.
पायऱ्या बघा बरं का तुषार.
त्याच्या मागून ये. तुषार एक मिनिट. हा ये इकडे, ये इकडे.
अगं पूर्ण दिसायला नको का ती जॉईन झाली.
आता इथून हा बरोबर ना, आता तुम्ही दिसेल ना, इथून दिसेल ना. हा सुरू.
आणि मग थोडा काही वर्षापूर्वी जन्माला आलेल्या श्रीकृष्णाला
राधा भेटली, भक्ती रूपी राधा भेटली.
राधा मिळाली राधा मिळाली. ऋषिकेश आणि भक्तीचा विवाह दिनांक एक जून एक जुलै दोन हजार नऊ रोजी संपन्न झाला.
जुलै.
चला परत तन्मय तिकडे जा.
हा,
आता आपण मागे येऊ ना.
नाही नाही, तन्मयी आहे.
हो ना, पण तुम्ही परत जा पुढे.
ऋता, तू पुढे जा.
जा इकडे, म्हणजे आता हर्षद येईल.
स्टार्ट म्हणलं ना तिथेच थांबा, तुम्ही तिथे स्टार्ट बोललो
जा तुम्ही तुम्ही जा इकडे पुढे आणि नंतर परत मागे या.
पहा, यांची वाटचाल कशी
स्टार्ट बोललो ना
मागे.
तू त्यांच्या
कुठपर्यंत आली आता.
हा,
स्टार्ट बोललो ना
तीन बारा दोन हजार नऊ रोजी तन्मई
तुम्ही पुढे
अगं तन्मय ये ना मागे.
आई बाबांबरोबर ये.
आई बाबा बरोबर ये ना.
ऋता, तू पुढे जा ना.
आई मागे
त्यांनी सांगितलं.
त्यांनी सांगितलंय.
हा, ठीक आहे.
ऋता आणि सचिन यांची मुलगी तन्मई तन्मई या परिवाराचा एक अविभाज्य भाग झाली.
जा पुढे, बाबा पुढे जा. जा तिघे पुढे जा.
हर्षा इकडे.
आता
थांब, आता तुझं.
ताई तुम्ही आता मागे या. आता आपण मागे येस. तुमचं पूर्ण झालं.
आशुतोष ये ना पुढे.
ये.
आशुतोष ये. ऋताच्या मागे थांब.
नाही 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 राधे तू इकडे ये. ये इकडे पुढे.
परिवार पहा कसा वाढत गेलाय. चोवीस बारा दोन हजार अकरा रोजी चिरंजीव चौदा चौदा बारा दोन हजार अकरा रोजी चिरंजीव हर्षल हर्षल याचा जन्म झाला.
चोवीस नाही, चौदा बारा, चौदा बारा. हा,
आता फक्त ते बोर्ड कनेक्ट केला तरी झाला. त्यांनी फक्त पकडलं.
चल. आणि आता राधेय थांब लगेच.
ये इथे ये. वैखरी इकडे थांब. ये इथे तू.
आता कोणी पुढे येऊ नका, तिथेच थांबा.
इथेच थांबू. बरं ठीक आहे.
एक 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 ऍड हो.
हा ठीक आहे.
सहा बारा दोन हजार बारा रोजी चिरंजीव राधेय, ऋषिकेश आणि भक्ती यांचं पहिलं अपत्य जन्माला आलं.
ये इकडे.
सतरा दहा दोन हजार पंधराला कुमारी वैखरीचा जन्म झाला. आणि हे खिरे कापरे कुटुंब एवढं मोठं झालं की बास रे बास, त्याची वाटचाल आपण बघतोय आणि आज सुवर्ण महोत्सवी क्षणांचे आपण सगळेजण साक्षीदार आहोत.
कुठे काढायचा फोटो सगळ्यांचा?
आता आता इथं उभं राहतो तुम्ही.
नाही,
हा.
गर्दी गर्दी झाली.
हा.